मित्रांनो नमस्कार. आजच्या नवीन व्हिडिओमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा, लाईक करा. तर आपण आता जे बघतायत तो गायांचा म्हशींचा दीडशे ते दोनशे गायांचा कळप आहे. मित्रांनो, आपल्या सगळ्यांना माहिती आहे, पूर्वी ग्रामीण ग्रामीण भागामध्ये म्हणजे वीस पंचवीस वर्ष अगोदर हे असे कळप ग्रामीण भागात जी गावं होती त्या गावांमध्ये दिसायचे. आणि ज्यावेळेस वावरं रिकामी व्हायचे, म्हणजे थंडीतले माल निघाले का ते वावरं रिकामी व्हायचे, त्या वावरांमध्ये हे असे कळप बसवायचे. त्यावेळेस त्या शेतकऱ्यांना खूप फायदा व्हायचा. म्हणजे कमीत कमी एका रात्रीमध्ये दोन तीन ट्रॅक्टर शेणखत त्यांना मिळून जायचं. आणि आत्ता हे कळप ग्रामीण भागातले कमी होत चालले. आता तबेले, गोठे दहा दहा पाच पाच गायांचे हे तयार झाले. तर मित्रांनो, आणि आता हे जे कळप आहेत हे कळप शहराच्या आजूबाजूला आपल्याला दिसतील आणि म्हणजे दिसतात सुद्धा. तर याचा हे गाय पाळणाऱ्यांना फायदा काय शहराच्या आजूबाजूला बसवण्याचा, तर तो खूप मोठा फायदा आहे. आता हा कळप सांभाळायला फक्त दोनच माणसं आहे आणि इतरही माणसं असतील, पण हे जे शहराच्या आजूबाजूला राहतात त्याच्यापासून त्यांना खूप फायदा होतो. तो म्हणजे यांचं जे शेणखत आहे हे शेणखत ते विकल्या जातं. जसं ग्रामीण भागात त्यांना विकता येत नव्हतं, ज्यावेळेस वावरांमध्ये बसवायचे तर ते वावर मालकाला मिळून जायचं. तर तसं आता हे शहराच्या आजूबाजूला बसवल्यानंतर ना ते त्यांना विकता येतं. आणि सकाळ संध्याकाळ जे दोन टाईमचं जे दूध निघतं ते दूध त्यांना शहरामध्ये चांगल्या दराने विकता येतं किंवा त्याचे चांगला मोबदला हा या गाय चारण चारणारे जे लोक आहेत त्यांना मिळतो. आज शहराकडे जर बघितलं तर पंचेचाळीस रुपये चाळीस रुपये हे गाईचं दूध जातं आणि म्हशीचं दूध हे साठ पासष्ट रुपयाने विकलं जातं. म्हणजे ग्रामीण भागाच्या तुलनेत शहरात जर विचार केला तर दुधाचा रेट चांगला आहे. त्यामुळं ही लोक ग्रामीण भागात आता जास्त असे कळप घेऊन नाही फिरती, तर ते शहर शहराच्या आजूबाजूला जे गावं आहेत त्या गावांच्या कडेला ही कळपं घेऊन फिरता. ते जर शहरांच्या आजूबाजूला ही जागा बघून आपली कळपं इथं वास्तव्याला ठेवता आणि जे दूध निघतं, जे शेण निघतं त्याच्यातून त्याच्यातून जास्तीत जास्त फायदा या करून घेतात. धन्यवाद.